नमस्ते मित्रांनो, All Tips Marathi या चॅनलवरती आपले स्वागत. चला तर मग जाणून घेऊया माझा लाडका भाऊ योजना माहिती. यासाठी आपण अर्ज कसा करू शकतो? राज्य सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसोबतच माझा लाडका भाऊ योजना या योजनेखाली देखील घोषणा केली होती. त्याच्यातील तरुणांसाठी महाराष्ट्र सरकारने लाडका भाऊ योजना सुरू केली असून या योजनेच्या माध्यमातून राज्यातील बेरोजगार तरुणांना मोफत व्यावसायिक कार्य प्रशिक्षण व कौशल्य प्रशिक्षण दिले जाणार आहे. या योजनेसाठी तुम्हीही आता ऑनलाईन अर्ज करू शकता आणि आनंदाची गोष्ट म्हणजे या मोफत प्रशिक्षणाबरोबरच सरकारकडून दर महिन्याला 6,000 ते 10,000 रुपयेसुद्धा देण्यात येणार आहेत. या योजनेअंतर्गत 12वी उत्तीर्ण असणाऱ्यांना दरमहा 6,000 रुपये, पदवीधारकांना 8,000 रुपये तर पदवीधर विद्यार्थ्यांना 10,000 रुपये प्रति महिना मानधन दिले जाणार आहे. माझा लाडका भाऊ योजना पात्रता: अर्जदार महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असला पाहिजे. अर्जदाराचे वय 18 ते 35 वर्षे दरम्यान असले पाहिजे. अर्जदार किमान 12वी पास असला पाहिजे. अर्जदाराने यापूर्वी इतर कोणत्याही शासकीय योजनेचा लाभ घेतलेला नसावा. आवश्यक कागदपत्रे: आधार कार्ड, जन्मदाखला, शैक्षणिक कागदपत्रे, निवास प्रमाणपत्र, आधारशी लिंक बँक खाते, पासपोर्ट साईज फोटो. अर्ज कसा करावा? माझा लाडका भाऊ योजनेसाठी अर्ज करण्यासाठी सर्वप्रथम रोजगार महास्वयं महाराष्ट्राच्या अधिकृत वेबसाईट जी दिलेली आहे ती होम पेजवर असणाऱ्या रजिस्टर ऑप्शनवर क्लिक करा. त्यानंतर तुमच्यासमोर एक नवीन पेज उघडेल. त्या पेजवर व्हेरीफाय your mobile number या पर्यायावर क्लिक करा. त्यानंतर तुमच्यासमोर एक अर्ज उघडेल. त्या अर्जामध्ये विचारलेली सर्व माहिती व्यवस्थित भरा. त्यानंतर तुमची कागदपत्रे स्कॅन करून अपलोड करा आणि रजिस्टर या पर्यायावर क्लिक करा. सांगितल्याप्रमाणे नोंदणी केल्यानंतर तुमच्या लॉग इन तपशीलसह लॉग इन करा. लॉग इन केल्यानंतर मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या पर्यायावर क्लिक करा. त्यानंतर क्लिक here to apply या पर्यायावर क्लिक करा. नवीन पेज ओपन होईल. त्या पेजवर विचारलेली माहिती भरा.
त्यानंतर तुमच्या मोबाईल नंबरवर OTP येईल, तो OTP टाका. अशा प्रकारे तुम्ही माझा लाडका भाऊ योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करू शकता. धन्यवाद. अशीच माहिती ऐकत रहा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.